शासन शासन म्हणतं शेतकऱ्याला लाईट फुकट, पण शासन म्हणतं शेतकऱ्याला लाईट फुकट, पण आज कंपनीवाल्या कंपनीला लाईट पूर्ण क्लिअर आहे चोवीस तास आणि शेतकऱ्याला फक्त एकच घंटा लाईट आहे. त्याच्यामध्ये दहा दहा पाच पाच मिनिटाला ये जा ये जा करते.
गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव पोलीस ठाणे हद्दीतील आपेगाव येथे असलेल्या महावितरणच्या सबस्टेशनवर शेतकऱ्यांनी रविवारी मध्यरात्री एकच गर्दी केली. महावितरण वेळेवर लाईट देत नाही, दिली तर काही वेळातच लाईट जाते, ज्यामुळे शेतकऱ्यांची मोठी हेळसांड होते. एकीकडे सरकार वीज मोफतची घोषणा करते तर दुसरीकडे शेतकऱ्यांना दिवसा तर सोडा रात्रीही लाईट मिळेना. यामुळे शेतकरी याचा जाब विचारण्यासाठी महावितरणच्या केंद्राजवळ जमले होते. यावेळी शेतकऱ्यांनी महावितरणच्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधला, मात्र मार्ग न निघाल्याने शेतकऱ्यांनी महावितरणच्या निषेधार्थ घोषणाबाजी देखील केली आहे. तर घटनेची माहिती मिळताच शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक चौश यांनी या प्रकरणात महावितरणच्या अधिकाऱ्यांशी देखील चर्चा केली आहे.
आणि काय वाकडं करतात मग करून घ्या म्हणा. मी आहे ना हे सांगू राहिलो, मग काय वाकडं करतात करून घ्या म्हणा कंपनी
दोन मिनिट थांबा, दोन मिनिट. कोण आहे? कोण आहे?
दोन मिनिटं थांबा तुम्ही.
तर त्यांना काय पाहता थांबा, ऐकून ऐकून घ्या.
हा हे हिवाळ्या
महावितरण फोन नाही घेत तो. तो इंजिनियर कधी खांब्यावर येणार नाही, वायर तुटलं तर तो येतच नाही इकडे तो.
ते इकडे घ्या, इकडे तिकडे एक साईडला.
ओ काका,
हा त्याला
मला मला नंबर द्या फक्त.
ओ एक मिनिट इकडे, ओ ओ म्हातारे, इकडे या, एक मिनिट इकडे, इकडे सगळे एकत्र व्हा शेतकरी.
त्याला आज बोला सीधा जे व्हायचं ते नाही तर लय रात भरलंय.
अ बाबा
हा, सगळं बंद करून टाका,
मी काय म्हणतो, सगळे
कोणालाच नका ठेवू ना.
एक व्हिडिओ काढा सगळ्यांनी. काय करा माहिती का,
नाही व्हिडिओ काढून
ऐ, ऐ, बोला बोला तुम्ही, व्हिडिओ काढतो. हा बोला.
महावितरण महावितरण
ऐ, ऐ, चल, ऐ, बोला बोल बोल.
महावितरणच्या भोंगळ कार कारभाराला आम्ही शेतकरी जाहीर निषेध करतो. रात्री बारा वाजेपर्यंत आपण जागी राहतो. इथं हे हरामखोर रात्री दिवसभर तिकडे झोपत आहे आणि शेतकरी पूर्ण जागी राहते. लाईट आता येईन मग येईन, रात्री मुद्दाम करते, परेशान करू राहिले.
एका एका एमएससीबीचा माणूस इथं सबस्टेशनला हजर नसल्यामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहे. तरी
महावितरणचा जाहीर निषेध,
शेत जाहीर निषेध,
जय निषेध, जाहीर निषेध,
महावितरणचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
शासन शासन म्हणतं शेतकऱ्याला लाईट फुकट, पण शासन म्हणतं शेतकऱ्याला लाईट फुकट, पण आज कंपनीवाल्या कंपनीला लाईट पूर्ण क्लिअर आहे चोवीस तास आणि शेतकऱ्याला फक्त एकच घंटा लाईट आहे. त्याच्यामध्ये दहा दहा पाच पाच मिनिटाला ये जा ये जा करते. आज दिवसा लाईट नाही शेतकऱ्याला.
दिवसाड लाईट.
अरे दिवसा नाही पण रात्री तरी द्यायला पाहिजे ना, रात्री सुद्धा लाईट नाही शेतकऱ्यांना. या महावितरणच्या भोंगळ कारभाराचा जाहीर निषेध, जाहीर.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.